मित्रांनो, तुम्हाला डिजिटल नोमॅड्स ही संकल्पना माहीत आहे का? डिजिटल नोमॅड म्हणजेच अशी व्यक्ती जी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर स्वतंत्र जीवनशैली जगण्यासाठी आणि दूरस्थपणे काम करण्यासाठी, म्हणजेच ऑफिसमध्ये न जाता व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळून प्रवास करण्यासाठी आणि विविध ठिकाणे एक्सप्लोअर करण्यासाठी करतात. आता पाहूया या डिजिटल नोमॅड्सची वैशिष्ट्ये काय असतात, डिजिटल नोमॅड्स नेमके कोण असू शकतात आणि याचा काय फायदा आहे. डिजिटल नोमॅड्स हे ऑनलाईन कामांवर अवलंबून असतात, जसे की freelancing, web development, graphic designing, digital marketing, online teaching. Digital nomads हे त्यांना कुठे राहायचे आहे आणि कुठून काम करायचे आहे हे स्वतः निवडू शकतात. डिजिटल तंत्रज्ञानामुळे laptop, smartphone, high speed internet यांसारख्या साधनांमुळे कुठूनही काम करणे त्यांना शक्य होते. जोपर्यंत त्यांच्याकडे इंटरनेट कनेक्शन आहे तोपर्यंत ते कोणत्याही सिटीमध्ये किंवा कोणत्याही कंट्रीमध्ये फिरू शकतात. अनेक डिजिटल नोमॅड्स हे उद्योजक किंवा फ्रीलान्सर असतात जे ऑनलाईन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. अशा पद्धतीने ते स्वतःचे शेड्यूल्स मॅनेज करतात आणि स्वतःचा बॉस बनतात. यांच्या जीवनशैलीमध्ये अनेकदा विविध संस्कृतींचा शोध घेणे, नवनवीन लोकांना भेटणे आणि विविध वातावरणाचा अनुभव घेणे समाविष्ट असते. यामध्ये त्यांना फ्लेक्झिबिलिटी तर मिळतेच, तसेच वर्क लाईफ बॅलन्स देखील होतो. डिजिटल नोमॅड हे एक प्रकारचं वर्क फ्रॉम एनिवेअर आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर जो व्यक्ती वर्क फ्रॉम एनिवेअर करू शकतो, ज्याला संस्थेच्या एका जागी असलेल्या ऑफिसमधून काम करणे बंधनकारक नसते, तो व्यक्ती कुठेही आपल्याजवळ असलेल्या मल्टीमीडिया साधनांद्वारे काम करतो. जवळपास 45 देशांमध्ये अशा कर्मचाऱ्यांना विजा देण्याची तरतूदही आहे आणि सध्या भारत सरकारचे कामही यावर सुरू आहे. तर मग तुम्हालाही डिजिटल नोमॅड म्हणून काम करायला आवडेल का? सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्रज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा.